भाजपचे नेते माधव भंडारी यांना योग्य संधी दिली जाईल असं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. भाजपचे वरिष्ठ नेते आणि प्रवक्ते माधव भंडारी यांच्या मुलानं सोशल मीडियावरून ट्विट करून आपल्या मनातली खदखद व्यक्त केली होती. जवळपास 12 वेळा माधव भंडारी यांचं नाव उमेदवार म्हणून चर्चेत आलं, मात्र त्यांना कधीच उमेदवारी मिळाली नाही अशा शब्दात मुलगा चिन्मय भंडारी यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यावर बावनकुळे यांनी हे उत्तर दिलंय.
माधव भंडारीजी आमचे वरिष्ठ नेते आहेत, ते राज्याचे उपाध्यक्ष आहेत, त्यांच्याकरता सर्वांनाच आदर आहे. राज्याच्या एकूण एक भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना माधवजी भंडारी यांच्याबद्दल आदर आहे. त्यांचं कर्तृत्व कार्य हे महान आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाला आमचा सलामही आहे. पण निश्चितपणे पक्ष हा त्या त्यावेळी वेगवेगळी संधी देत असतं. माधव भंडारीजी सुद्धा आमचे नेते आहेत, त्यांना योग्य पद्धतीने संधी मिळेल असं मला वाटतं.